बेडगमध्ये क्रांतीबा ज्योतिबा फुले यांना अभिवादन. भीम प्रेरणा मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था बेडग या संस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीबा ज्योतिबा फुले यांच्या पुण्यतिथीनिमित्त संस्थेच्या कार्यालयामध्ये बेडग गावचे सेवानिवृत्त आदर्श शिक्षक श्री माळी गुरुजी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. बेडग ग्रामपंचायतचे माजी सदस्य श्री नागेश दिनकर कांबळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. श्री साई ई सेवा केंद्राचे संचालक सागर माळी यांच्या हस्ते उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माळी सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष रणजित मोहन कांबळे, सचिव सौ वर्षा शीतल शिंदे, संस्थेचे खजिनदार श्री श्रीकांत लक्ष्मण कोळी, नरवाड गावचे सामाजिक कार्यकर्ते कृष्णा गोविंद सपकाळ, युवा उद्योजक नागेश यादव, रोहित भोसले, प्रज्योत कांबळे, जितू माने, सचिन शिंदे, सुभाष कांबळे तसेच संस्थेचे सदस्य कैलास संभाजी कांबळे, धनश्री श्रीकांत कोळी व संस्थेचे उपाध्यक्ष श्री प्रवीण गोपाळ सरवदे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांचे आभार संस्थेच्या विद्यमान संचालिका सौ राधा रणजित कांबळे यांनी मानले. धन्यवाद.